सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार. आजपासून राज्यात सर्वत्र मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस सक्रिय होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता लगेच आज दुपारनंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच इकडे मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मेघगर्जनेसह पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात देखील आज दुपारनंतर आणि रात्री तसेच उद्या देखील मोठा मुसळधार पाऊस, अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आजपासून पुढील तीन दिवस या भागात पावसाचे असतील. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भाचा अंदाज पाहायचे झाले तर विदर्भातील काही भागात पावसाचा जोर जास्त राहू शकतो. यामध्ये नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूरच्या परिसरामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मात्र अकोला, अमरावती, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आणि उद्या झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.